आज शनिवार 23 नोव्हेंबर 2024. संत लूक लेखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पुनरुत्थान नाही असे म्हणणाऱ्या सदुक्यातून काही जणांनी जवळ येऊन येशूला विचारले, गुरुजी, मोशेने आम्हासाठी असे लिहून ठेवले आहे की एखाद्याचा भाऊ आपली बायको जिवंत असता निसंतान असा मेला तर त्याच्या भावाने त्या स्त्रीबरोबर विवाह करून आपल्या भावाचा वंश चालवावा. बरे 7 भाऊ होते. त्यांच्यातील पहिल्या भावाने बायको केली आणि तो निसंतान असा मेला. मग दुसऱ्याने ती केली आणि तिसऱ्यानेही. ह्याप्रमाणे ते सातही निसंतान असे मेले. शेवटी ती स्त्रीही मेली. तर पुनरुत्थानसमयी ती त्यांच्यापैकी कोणाची बायको होईल? कारण ती त्या सातांचीही बायको झाली होती. येशूने त्यांना म्हटले, ह्या युगातले लोक लग्न करून घेतात आणि लग्न करून देतात, परंतु ते युग आणि मेलेल्यातून पुनरुत्थान ही प्राप्त करून घ्यावयास जे योग्य ठरतील ते लग्न करून घेणार नाहीत आणि लग्न करून देणारही नाहीत आणि पुढे मरणारही नाहीत, कारण ते देवदूतांसमान आहेत आणि पुनरुत्थान पावलेले असल्यामुळे ते देवाचे पुत्र आहेत. पण मोशेनेही झुडपाच्या वृत्तांतात परमेश्वराला अब्राहमाचा देव, इसहाकाचा देव आणि याकोबाचा देव असे म्हणून मेलेले उठवले जातात हे दर्शवले आहे. तो मृतांचा देव नव्हे तर जिवंतांचा आहे, कारण त्याला सर्वच जिवंत आहेत. तेव्हा शास्त्र्यातील काही जणांनी म्हटले, गुरुजी ठीक बोलतात. मग ते त्याला आणखी काही विचारण्यास धजले नाही. चिंतन. सदुकी हे धार्मिक, राजकीय व प्रशासकीय कार्यात नेतृत्व करत होते. त्यांची विचारसरणी ही खूप उदारमतवादी व ऐहिक जीवनाला प्रोत्साहित करणारी होती. सत्ता, अधिकार व संपत्ती वाचवण्यासाठी त्यांनी बरेच समझोते श्रद्धेच्या बाबतीत केले होते. बायबलमधील पहिल्या 5 पुस्तकांचा त्यांनी स्वीकार केलेला होता व दैवी शक्ती, चमत्कार, पुनरुत्थान हे सगळं काही थोतांड आहे अशी त्यांची समजूत होती. प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण त्यांच्या जीवनशैलीला धोका व आव्हान होते. म्हणूनच ते प्रभू येशूला प्रश्नाच्या कचाट्यात पकडू पाहतात. प्रभू येशू ख्रिस्ताने पवित्र शास्त्राद्वारे अतिशय मार्मिक शब्दामध्ये पुनरुत्थान रहस्याचा उलगडा केला. जीवन ही परमेश्वराची देणगी असून या जीवनाच्या प्रवासामध्ये आपल्याला वेगवेगळे टप्पे पार करावे लागतात.
सरतेशेवटी आपला आत्मा परमेश्वराच्या हाती न्यायासाठी सुपूर्त करावा लागतो. ज्या प्रकारे जीवन आहे त्याचप्रमाणे मरण देखील आहे. हे जीवन व्यक्तिगत आहे आणि म्हणून मेल्यानंतर देखील ते व्यक्तिगतरित्या परमेश्वराशी जोडलेले आहे. कारण परमेश्वर हा मेलेल्यांचा नाही तर जिवंतांचा परमेश्वर आहे. आपले पूर्वज शरीररूपाने जरी मेले असले तरी आत्म्याने ते परमेश्वराचे सेवक आहेत. पुनरुत्थान म्हणजे या जगातील जीवनानंतरचे जीवन. जीवन देण्याचा अधिकार केवळ परमेश्वराचा आहे. मेल्यानंतर सगळेच उठवले जातील, पण स्वर्ग की नरक ह्या न्यायनिवाडा परमेश्वराचा. भौतिक जीवन संपत असलं तरी आध्यात्मिक जीवनात पुनरुत्थान आहे.